आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मी कमला नेहरू हॉस्पिटल जवळ एकटा असून तीस ते चाळीस लोक तलवार घेऊन फिरत आहेत. त्यांच्याजवळ दारूच्या बॉटल आहेत. मला मारहाण होऊ शकते. मला पोलीस मदत हवी आहे, असा कॉल पोलीस नियंत्रण कक्षाला आला. शहरात दहीहंडी उत्सव रंगात आला असताना असा कॉल आल्याने पोलिसांची एकच धावपळ उडाली. बीट मार्शल तातडीनं घटनास्थळी गेले, परंतु तिथं तसला काही प्रकार दिसून आला नाही. त्यांनी कॉल करणाऱ्याला फोन केल्यावर त्याचा फोन बंद आढळून आला. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी याची गंभीर दखल घेऊन चौकशीचे आदेश दिले. पोलिसांनी तांत्रिक माहिती घेतली असता तो फोन एका महिलेच्या नावावर असल्याचं लक्षात आले. त्या महिलेशी संपर्क साधल्यावर तिनं बहिणीचा मुलगा रोहित मुकेश चव्हाण, वयवर्ष बावीस, राहणार मंगळवार पेठ हा हे सिम वापरत असल्याचे सांगितले. त्याच्याकडे चौकशी केल्यावर त्यानं दहीहंडीच्या दिवशी कामावर जात असताना रस्त्यावर गर्दी दिसल्याने कॉल केला. नंतर मोबाईल बंद करून कामावर निघून गेल्याचे सांगितले. पोलीस नियंत्रण कक्षाला जाणीवपूर्वक खोटी माहिती दिल्याचं निष्पन्न झाले. त्यामुळे बीट मार्शल विवेक पाटील यांनी फरासखांड पोलिसांकडे फिर्याद दिली असून रोहित चव्हाण याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पुणे शहर पोलिसांकडून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की तत्काळ पोलीस मदतीसाठी शंभर व एकशे बारा याचा वापर करावा. विनाकारण मज्जा म्हणून व त्रास देण्याच्या हेतूने खोटे कॉल केल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई होऊ शकते. ही कामगिरी पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त नूतन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे, पोलीस निरीक्षक अजित जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव गायकवाड, अन्सार शेख, पोलीस उपनिरीक्षक अरविंद शिंदे, पोलीस अंमलदार गौस मुलानी यांनी केली आहे.